महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कापूस सुधार प्रकल्पाचे शास्त्रज्ञ शेतकऱ्याच्या बांधावर. चालू वर्षी राहुरी तालुक्यात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कापसाचे पीक घेतले असून पाऊस लांबणीवर पडल्याने कपाशीच्या पिकावर मोठ्या प्रमाणात रोगांचा प्रादुर्भाव होत असल्याने शेतकऱ्यांनी कपाशी पिकाची काळजी घ्यावी याचे मार्गदर्शन करण्याची मोहीम हाती घेऊन विद्यापीठाचे शास्त्रज्ञ कापूस पैदासकार डॉक्टर पवन कुलवाळ आणि त्यांचा चमू शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन कपाशीच्या पिकाची प्रत्यक्ष पाहणी करून मार्गदर्शन करत आहेत.
वाढवू शकतील. आता याला बोंड लागले पाहिजे.
दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वरवंडी येथे भाऊसाहेब भालेराव तसेच आडसुरे यांच्या क्षेत्राची पाहणी करून त्यांना पीक वाढीसाठी तसेच कीड नियंत्रण करण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केले पाहिजे याचे मार्गदर्शन केले. तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना काही अडचणी आल्यास कापूस विभागाशी संपर्क साधून मदतीची मागणी करण्याचे आवाहनही डॉक्टर कुलवाळ यांनी केले.
जे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करण्यासाठी याला गळफांदी आहे वाढते ना अशी
यावेळी विद्यापीठाच्या कापूस विभागाचे अधिकारी कापूस कृषी विद्यावेत्ता डॉक्टर पी एच देशमुख, कापूस कीटकशास्त्र डॉक्टर नंदू भुते, ज्यूट पैदासकार डॉक्टर डी व्ही देशमुख, वरिष्ठ संशोधन सहाय्यक doctor B D Pawar, doctor R N Markad, doctor Anant Ingale, कनिष्ठ संशोधन सहाय्यक doctor S D Gaikwad madam, सहाय्यक कृषी अधिकारी गणेश धोंडे, कृषी सहाय्यक अरुण माळी, वाहन चालक पोपट पवार या शिवार फेरीत सहभागी झाले होते.
की त्याचं सर्व होईल आणि वाढेल, कमी होऊन जाईल, कॉम्पॅक्ट वाढेल, मॅच्युरिटी केलं तुम्हाला नेहमी म्हणतो करा तुम्ही करून पाहा प्रयोग. म्हणजे प्रयोग हा आणि काही
तर वरवंडी येथील शेतकरी भाऊसाहेब भालेराव, अमोल आडसुरे, राहुल आडसुरे, अविनाश आडसुरे इत्यादी शेतकरी उपस्थित होते.
प्रयोग करून स्वतः शेतकऱ्याला काय करतो कमी करण्यासाठी
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.
हा टॅपिंग आणि काय करतो याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी करण्यासाठी याला शेंडा खोडायचा.
टॅपिंग.
हां टॅपिंग. आणि याची जी गळफांदी आहे, गळफांदी खालची जी वाढते ना अशी, हां त्यातही शेंडा खोडायचा.
हां, हो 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 हो.
म्हणजे काय होईल की त्याचं सर्व बोंडाकडे जाईल, बोंड मोठं होईल आणि बोंडाची संख्या पण वाढेल आणि याची उंच होणारी वाढ कमी होऊन जाईल, कॉम्पॅक्ट टाईप आणि वजन वाढेल आणि थोडीशी मॅच्युरिटी पण याची लवकर होईल.
बोंडाकडे चालेल, करतो. वजन वाढ.
तर हे अशा पद्धतीने केलं तुम्हाला मी नेहमी म्हणतो की काही प्लॉट तसाच करा, तुमच्या पद्धतीने, काही आम्ही सांगितल्याप्रमाणे करा.
नाही, तुमच्या प्रमाणेच करू, काहीच अडचण नाही.
नाही नाही तुम्ही करून पहा ना प्रयोग.
मागच्या के
केलं केलं आपण केलंय केलंय.
हां म्हणजे प्रयोग करून पहा हां की काही लाईन सोडून द्या आणि काही लाईनला करून पहा आणि तुम्ही स्वतः प्रयोग करून तुम्हाला काय उत्पन्न भेटते आणि मग तुम्ही स्वतः शेतकऱ्याला सांगा काय आता.
साहेब आले होते, सगळं टॅपिंग केलं होते टोटल.